म्हणजे सगळं आवलून चिवलून तसंच झालंय इथं.
अरे.
लाल मणी तोडले, काल मणी जोडले.
हा.
अरे वा.
लाल मणी तोडले, काल मणी जोडले.
हा.
आणि अनंत घवाल्यांसाठी पाच सहा जण सोडले.
हा.
मावशी.
हा, हा दुसरा पण आलेला आहे.
हा, घे. चल, घे चल.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कव्हर.
अरे वा.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कव्हर.
हा.
विठ्ठल नवसलेंचं नाव घेते आबा मेस्त्रींची लवर.
हा.
मावशी.
दोघांचा एकात घेऊन टाकला.
अरे वा, जबरदस्त.
विषयच मोकळा करून टाकला.
हा.
असं काय असतं काय तुमच्याकडे, हा?
आमच्याकडे काय भारी असतं मावशी.
काय सांगताय?
म्हणजे आमचं कसं व्हॉट्सअप आणि फेसबुक मध्ये अडकलेलं असतं.
कसं?
बघा आता म्हणजे शिवराम माझ्या घरी आला.
गिरीला नाही तुझीकडं.
मावशी, नाव घेतो. हा. शिवराम माझ्या घरी आला, येताना बँडवाला घेऊन आला.
हा. हा.
बस.
शिवराम माझ्या घरी आला, येताना बँडवाला घेऊन आला. मावशीचं नाव घेतो, झुकेगा नाही साला.
पुष्पा.
बघितलंस का? पुष्पा अजून अंगात ना गिरीला दिसत नाही तुझ्या. बघततील काय सगळ्यांनी? हो, बघत लाव काय? बघत लाव ना. काय म्हणतो ता, झुकेगा नाही साला, अख्खा पिक्चर वाकडा आहे. कसं काय ह्या गणित जुळलेलं आहे मला कळलेलं नाही.
बरं, असू दे, असू दे.
काय मावशीचा अभ्यास आहे.
म्हणजे काय वय, आमची मावशी मग सगळ्या गवळणींना घेऊन मथुरेच्या बाजारात जायत असते.
हा.
तिला वाटेत अडवतो तो आमचा किसन कन्हैया.
हा.
हा.